बोल बे नाही का त्रास आहे बे तुला बे? डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, मला विसरण्याची बिमारी आहे, का करू का काही समजत नाही मला. बरं, कधीपासून आजार आहे तुला असा? कोणता आजार? पाय डेंगे, आता सांगता तुले, माझ्यापाशी बकवास करू नको तू आता. काय झालं जी मास्टर साहेब? अबे मास्टर नव्हे, मी डॉक्टर भोसडीच्या.
अबे साले.
मग मास्टर साहेब कुठं आहे जी?
बैगन.
डॉक्टर साहेब, याच्यावर इलाज सांगा तुम्ही आता. कसला इलाज बे? माझ्या विसरण्याचा आजाराचा इलाज. आठवत ना का तुला? काय मास्टर साहेब? हे देवा, साले कसले कसले पेशंट येतात ते भोसडीचे माझ्याकडे. काय सोडले डॉक्टर साहेब तुम्ही? बरं सांग बे, तुझं लग्न झालं का ते? हो डॉक्टर साहेब, झालाय. मग जा, बायकोसोबत थोडा वेळ वेळ काढून ये. पण तुमच्या बायकोला राग नाही येणार का मग? अबे भोसडीच्या, तू माझ्या बायकोसोबत वेळ घालतेस का बे? माझं लग्न कधी झालं डॉक्टर साहेब मग? साला गप, नाही तर आता असं देणं साला तुझ्या कानाखाली. घुशानं का बोलता जी डॉक्टर साहेब? तुम्ही औषधी तर लिहून द्या, मग मी निघून चालला जातो. ठीक आहे भोसडीच्या, तुझी औषधी लिहून देतो आता. किती झाले जी डॉक्टर साहेब? दोनशे रुपये झाले, दोनशे रुपये. दोनशे पोरं झाले का जी तुम्हाला? अबे भोसडीच्या, पोरं बिरं नाही झाले. भोसडीच्या, माझी फी दे तू फी. मी काय तुमची फी बी देऊ? औषधी लिहून दिलं त्याची फी बे भोसडीच्या, तुझा बाप देईल का मग? कोणती गोष्ट की कोणती औषधी लिहून दिला तुम्ही बे? तुला हगंदारी मुक्त लागली आणि भोसडीच्या त्याची औषधी लिहून दिलं तरी बे. पण मला तर डॉक्टर साहेब विसरण्याची बिमारी लागली. अबे तर होतं, तुला औषधी दिलं ना बे. कोणत्या गोष्टीची औषधी?
बैगन.
साल्या, माझ्या दवाखान्यातून निघून जात असतो, नाही तर तुला असा लेडसतो पण आता तुला.
खतम, बाय बाय, टाटा, गुड.